रुग्णसेवा मंडळ देगलूर, देगलूर महाविद्यालय देगलूर तसेच NSSतर्फे जे परवा पूर देगलूर तालुक्यामध्ये आला होता, त्या अनुषंगानं पहिल्यांदा आम्ही मेदनकलूर येथे किट वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही शेकापूर येथे हे किटचं वाटप करत आहोत. ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे ते काय भरपाई भरून निघत नाही आहे, पण या अनुषंगानं फुल ना फुलाची पाकळी आपण देण्याचं काम या याच्यातून करत आहोत. आणि आपण या समाजात काम करत असताना या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या हेतूनं आपण मदत करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आपण मदत करत राहू. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो.
आता झालं ना, हेच काय तुमचं?
खरं, तुम्ही दोन शब्द बोला.
शेकापूरला 50, मेदनपूरला 95.
देगलूर महाविद्यालय देगलूर आणि NSS यांच्या संयुक्त विद्यमाने NSSतर्फे आणि रुग्णसेवा मंडळातर्फे हा शिधा वाटप शेकापूर या ठिकाणी करण्यात येणार आहे. यापूर्वी मेदनकलूर या ठिकाणी आपण वाटप करण्यात आलेलं होतं. आता उर्वरित जो भाग आहे तो शेकापूरचा आपण घेतलेला आहे आणि शेकापूर या गावामध्ये जाऊन ही सेवा समाजसेवेच्या माध्यमातून, NSSच्या माध्यमातून केली जाणार आहे. या जे आपत्ती आलेले आहे देगलूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये, या सगळ्या आपत्तीवर आपण मात करण्यासाठी काही मदत महाविद्यालयातर्फे, NSSतर्फे, रुग्णसेवा मंडळातर्फे आपण करत आहोत. एवढी उतराई करण्याचा आमचा प्रयत्न निश्चितपणे आहे. यापुढेही आम्ही मदत करत राहू, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.